राहुरी तालुक्यातील देवळाली व चिंचोली येथे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून चार कोटी निधीची तरतूद करण्यात आली आहे. यावेळी प्रशांत सदाशिव लोखंडे, उत्तरनगर जिल्हाप्रमुख कमलाकर गोते यांच्यासह आदी प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते चिंचोली व देवळाली येथे विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी देवळाली ते दवणगाव ग्रामपंचायत तेवीस मध्ये सुधारणा करणे तसेच चिंचोली फाटा ते देवळाली रस्ता दुरुस्ती, मजबूतीकरण, डांबरीकरण करणे याचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी चिंचोली देवळाली येथील ग्रामस्थांनी ग्रामविकास निधीची तरतूद केल्याबद्दल शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांचे ग्रामस्थांनी आभार मानले. याप्रसंगी सरपंच बंटी लाटे, उपसरपंच शरद आरगडे, दत्तात्रय नलगे, अशोक गागरे, बाळासाहेब आगे, संजय शेठ पारखे, बाळासाहेब पारखे, रायभान मलगे, संजय भोसले, वामन भोसले आदींसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आहे. सहा गावाच्या विकासासाठी खासदार साहेबांनी मनापासून प्रयत्न केले, आपण मागणी केली, त्याला साहेबांनी प्रतिसाद दिला आणि आपणही त्याचा पाठपुरावा केला. मी सत्यजित पाटलाचं तिन्ही ठिकाणी म्हणणं ऐकलं. त्यांनी सांगितलं की गावात जेव्हा आपण विकास काम करतो तर आम्ही उद्घाटन करून निघून जाऊ. खासदार साहेब जरी असते तर खासदार साहेब सुद्धा एकदा उद्घाटन केले की निघून जातील, परंतु त्या गावाचं त्या गावाचं काम आहे का त्या गावातल्या येणाऱ्या अडीअडचणी सोडवणं आणि प्रामुख्याने रस्त्याच्या दर्जाबाबत आपण स्वतः जागरूक राहणं, आपण स्वतः ते काम दर्जेदार कसं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. या आता मी ते राऊत सरांच्या तिथे थांबलो होतो. राऊत सर म्हटले की मी माझ्या दारात साहेबांना रस्ता मागितला. मी दारातच उभो होतो आणि त्यांना म्हटलं की साहेब आम्हाला रस्ता द्या, आणि दोन मिनिटात त्यांनी रस्ता दिला. खासदार सदाशिव लोखंडे साहेब गेली दहा वर्ष आपल्या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व करतायत आणि अतिशय सकारात्मक माणूस आहे. तुम्ही बघितलं असेल की त्यांना ताम झाम आपल्याकडे साखर सम्राटांचं वर्चस्व आहे, त्यांच्याकडे मोठी टीम असती, प्रसिद्ध विभाग असतो, अनेक वेगवेगळे साधन साधन सामुग्री असतात, पण हे एकदम सर्वसामान्य कुटुंबातून आणि सरळ मार्गी माणूस आहे. त्यांना ते कधी राजकारणामध्ये भेदाभेद करीत नाही, हा या गटात जातो, त्या गटात जातो, त्या पक्षाचा तो कोणी कोणत्याही पक्षात जातो, ते कधी तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे जाल तर ते कधी आडून पाडून सुद्धा चौकशी करणार नाही का हा माणूस आलेला कोणत्या गटाचा आहे, हा सरपंच हा कोणत्या गटाचा आहे, हा उपसरपंच आला कोणत्या गटाचा आहे. सरळ माणूस आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातून आपल्यासारख्या कुटुंबातून आलेला माणूस आहे. त्यामुळे त्यांना गोरगरिबाची जाण आहे, कामाबद्दल त्यांना जागरूकता आहे. फक्त त्यांचा एक सगळ्यात मोठा वीक पॉईंट सांगतो की तुम्ही मी आता हे त्या दिवशी मी शिर्डी लोखंडे साहेबांचा तुम्हाला एकही चांगला फोटो स्वतः पोज फोटो काढलेले एकही सापडणार नाही. त्यांना त्या फोटोची आवड नाही, प्रसिद्धीचा हव्यास नाही, कोणी माझे बोर्ड लावावं त्याचा हव्यास नाही, त्यांना कोणी साहेब साहेब करावं, मागे मागे फिरावं याचाही हव्यास नाही. ते अतिशय आपल्या इथं आले, तुम्ही एखाद्या घरी बोलवलं तर ते आपल्या त्या घरातला सदस्य म्हणून त्या कुटुंबात जातात आणि प्रत्येक माणसाला आपला माणूस वाटतो. हे खरोखर आपला माणूस आहे, अतिशय प्रामाणिक, सच्चा आणि कुठलाही भेदाभेद न करणारा माणूस आहे. आणि येणाऱ्या आता लोकसभेची निवडणूक लागते, आचारसंहिता लागते, आपण त्या पूर्वी उद्घाटन करतोय. त्यांचा तर उद्घाटनाला सुद्धा भाऊ विरोध होता. त्यांचं म्हणणं असं होतं की उद्घाटन सुद्धा त्याच गावातल्या लोकांनी एकोप्याने केली पाहिजे. आता सतीश दादांनी आम्ही दमन गावाला उद्घाटन केलं तर तीन उद्घाटन झाले. त्यांचं म्हणणं गावात गटतट नको आणि गटतट करून राजकारण करू नका, तर एकत्र होऊन सगळ्यांनी त्या गावाचा विकास करावा, सगळे गटतट एकत्र व्हावे. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, लोखंडे साहेबांना आणखी साहेबांच्या कृपेने पुढची टर्म मिळणारच आहे. त्या टर्म मध्ये तुमच्या गावाचे, तुमच्या पाच गावाचे, जाधव साहेब, तुमच्या पाच गावाचे जे काही प्रश्न असेल, मी लवकर झोपू, उशिरा उठू, काही हो, पण तुमचं काम निश्चित झालेलं असेल. मी झोपायचो कारण यांच्याकडे काही काळ जाऊ होतं ते शिवसेनेची, शिवसेना झोपून टाकली असती, त्याच्यामुळे मी जागा राहायचं ठरवलं आणि मी ती नक्की शिवसेना संपवली. मी त्यामुळे ठरवलं, जेव्हा दिवशी माझ्याकडे जबाबदारी प्रश्न दादा विचारा, शिवाजी सहाला उठून बसतो. आता मी ही आपल्याकडे तो तीन उद्घाटन आहे, ऑलरेडी शिर्डीला दोन कामं करून आलो. आता मी प्रशांत दादा सांगितलं आपल्या आणखी एका कामात जायचं, त्यानंतर संगमनेरला झोपायचं नाही. तुमच्याकडे जबाबदारी तेव्हा शिवसेना झोपली, आता मी उठून उभी केलेली आहे. त्याच्यामुळे माझ्यावर जबाबदारी करायची. आता तुम्हाला सुद्धा या जागरूक शिवसेनेबरोबर राहावं लागेल. आता जे झालं मागचे गेले जाऊ दे, आता तुम्ही मला सांगितले जरांगे पाटला, जरांगे पाटला सोबतही राहा, परंतु आमच्या बरोबर राहा. भविष्य काळ उज्ज्वल आहे, तिकडे राहून आता काही होणार नाही. तिकडची परिस्थिती नादान झाली आहे. आता भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आम्ही सगळे बरोबर आहोत, तर आपण इकडे राहिलं पाहिजे अशी विनंती करतो. आणि आपल्या हे जे उद्घाटन झाले या सर्व कामांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आलेले सर्व कमलाकर पोते, सत्यजित कदम, वाघ पाटील सगळे उपस्थित राहिल्याबद्दल चिंचोली या पाच गावाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावन नगरीत पंचक्रोशीतील ग्राहकांना माफक दरात साई सखा या नूतन मेडिकल शाखेचा प्रारंभ होतोय. दिनांक सतरा मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते तसेच महंत अरुणगिरी महाराज, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील, सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. वेळ सायंकाळी पाच वाजता.
ओम साईराम. माझं नाव तन्मय गोंदकर. शिर्डी येथील व सर्व नागरिकांसाठी आम्ही अ, साई सखा मेडिकल अँड वेट या फर्मचे उद्घाटन करण्यात आहे. तसेच राज्याचे पालकमंत्री व महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व ल- लंगे विठ्ठलराव लंघे पाटील, अरुणगिरी महाराज व आपले ज्ञानेश्वर आबा गोंदकर सभापती यांच्या हस्ते होणार आहे. सर्व अ, ग्र- नागरिकांनी नोंद घ्यावी की कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहावे व स- समस्त तरी समस्त गोंदकर पाटील परिवार व शिर्डी अ, ग्रामस्थ या वतीने तुम्हाला निमंत्रण. धन्यवाद.
ठिकाण साई सखा हॉटेल शेजारी, एच पी गॅस एजन्सी समोर, दत्तनगर, शिर्डी. आपले नम्र तन्मय गोंदकर पाटील, श्री संतोष गोंदकर पाटील, शिर्डी. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव तीस शून्य नऊ अठरा एकोणपन्नास, अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट ऐंशी त्र्याऐंशी.